गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
राष्ट्रीय संघर्ष समितीचा, राष्ट्रीय संघर्ष समितीचा.
आज अकोले तालुक्यातील राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं सेवानिवृत्त कामगारांनी मोर्चा काढला. विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढला गेला. कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली देशभरात असंघटित आणि सेवानिवृत्त कामगारांसाठी काम सुरू आहे. यामध्ये सर्व प्रकारचे एस टी महामंडळ, वीज महामंडळ, जिल्हा बँक, साखर कारखाने, दूध संघ, बिडी कामगार या उद्योगातून सेवानिवृत्त झालेले कामगार या सर्वांना त्यांच्या आयुष्यात सामाजिक आणि आर्थिक मदत व्हावी, त्यांना पेन्शन सुरू व्हावी आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढला गेलाय आणि मोर्चेकरांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय.
ही राष्ट्रीय संघर्ष समिती आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकराव राऊत यांच्या नेतृत्वाखाली देशभर या देशभरातल्या असंघटित आणि सेवानिवृत्त कामगारांसाठी काम करतात. यामध्ये सर्व प्रकारचे एस टी महामंडळ असेल, वीज महामंडळ, जिल्हा बँका, साखर कारखाने, दूध संघ, वीज बोर्ड किंवा विडी कामगार, तंबाखू जर्दा कामगार, सगळ्या ज्या इंडस्ट्री आहेत एम I D सीमधल्या या सगळ्या उद्योगातून सेवानिवृत्त झालेले जे कामगार आहेत या सगळ्या कामगारांना त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा मिळावी म्हणून केंद्र सरकारनं एकोणीसशे बावन्नला कायदा केला, Provident Fund Act nineteen fifty two. या कायद्यान्वये प्रत्येकाच्या पगारातून कंपल्सरी बारा टक्के रक्कम कपात केली आणि ही रक्कम ई पी एफ ओकडे ठेव ठेवलेली आहे. या रकमेतून दोन भाग केले, एक पेन्शन फंड आणि एक प्रॉव्हिडंट फंड. प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम त्याच्या सेवानिवृत्तीनंतर त्याला परत दिली जाते. पेन्शन फंडाची रक्कम ही सरकारकडे कायमस्वरूपी ठेव आहे, त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा ती परत दिली जात नाही. आणि अशा ठेवीवर जे व्याज व्हायला पाहिजे ते व्याज आम्हाला मिळावं ही आमची रास्त मागणी आहे. आज आपण कुठेही ठेव ठेवली त्याचा जो रेट असेल सात टक्के साडेसात टक्के काय असेल तो त्याप्रमाणे त्याचं व्याज त्याला मिळतो. आम्ही ई पी एफ ओ जी ठेव ठेवली त्याचं व्याज सुद्धा ई पी एफ ओ आम्हाला देत नाही आणि त्यामुळे आज या देशातल्या एक्क्याऐंशी लाख पेन्शनरांपैकी छत्तीस लाख लोक असे आहेत की ज्यांना एक हजार किंवा त्यापेक्षा कमी पेन्शन मिळते. आणि यासाठी आम्ही नऊ दहा वर्ष केंद्र सरकारबरोबर झगडतो आहोत. केंद्रातले कामगार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी आम्ही अनेक वेळा बैठका घेतल्या, चर्चा केल्या. केंद्राच्या सगळे उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी बैठका घेतल्या आणि सगळ्यांना मान्य आहे, परंतु द्यायचं कुणी आणि हे द्यायला तयार नाही. जो या देशातल्या गोरगरीब लोकांनी भरलेला आहे या पैशाचं व्याज या सगळ्या उच्चपदस्थ आरामखोरांना हवं आहे. आमची सरळ मागणी आहे, होणारं व्याज हे जर तुम्ही आम्हाला दिलं तर आम्हाला साडेसात हजार रुपये पेन्शन मिळू शकते, सहज शक्य आहे. परंतु आमचा पैसा आणि या पैशावर हे सगळे तिथं वर जे भुजंग झालेले आहेत यांचा आम्ही निषेध करतो. आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतो, या उतार वयामध्ये आम्ही भांडतो. आज माझं वय पंच्याहत्तर आहे, माझ्यासारखे अनेक जण आहेत, हे सत्तर पंच्याहत्तर ऐंशीचे लोक आहेत की ज्या लोकांना याही वयात रस्त्यावर उतरावं लागतं. आणि या देशाची संस्कृती तुम्ही शिकवता, या देशात श्रेष्ठांचा सन्मान व्हावा अशा घोषणा करणारे तुम्ही या देशातल्या या बुजुर्गांना रस्त्यावर उतरायला लावता, याच्यासारखी निषेधार्ह बाब नाही. आणि म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतो. आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा आम्हाला सोयर सुतक नाही, कोणाशी आमचं वैर नाही, कोणत्याही पक्षाचा आम्ही झेंडा घेत नाही. चेष्टा या सरकारनं चालवली याच्या विरोधात हा लढा आहे. आणि म्हणून माझं केंद्र सरकारला आणि पंतप्रधान मोदी साहेबांना नम्र विनंती आहे की आम्हाला कमीत कमी साडेसात हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता नऊ दहा हजार रुपये जर दर महिन्याला मिळावे तर आम्ही हे सगळे वयोवृद्ध सुखा समाधानानं जगू शकतो. आज अनेक महिला आमच्या अशा आहेत की मुलं सांभाळत नाही आहेत, या वयात त्यांना काम करावं लागतं, रोजंदारीने जावं लागतं. अनेक लोक असे आहेत, बंधू असे आहेत की जे अनेक कुठंतरी काहीतरी खाजगी काम करतात, दोन पैसे मिळतात. या पोटाला मिळण्यासाठी या वयात जो संघर्ष आहे तो थांबवा आणि यांना सुखा सामान समाधानाने जगू द्या, एवढीच सरकारला आमची विनंती आहे.
निषेध करून तुमच्या मागण्या मान्य होणार आहेत.
ओके, हा
सरकारचा निषेध करून तुमच्या मान्य मागण्या होणार आहेत.
निषेध करावाच लागतो. नऊ दहा वर्ष लढतो, हे विचारात घ्या. नऊ दहा वर्ष, अरे नऊ दहा वर्ष कुणी संघर्ष केला का या वयात?
या गांधी मार्गाने तुम्ही कवर निषेध व्यक्त करणार, कवर मोर्चा काढणार आहात?
आमच्यात दुसरं हे नाही.
बसून इतरांसारखी आंदोलनं करू शकत नाही. ही वयोवृद्ध लोक आहेत सगळे. आम्ही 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 कोणाला दगडफेक करू शकत नाही, कोणाला लाठी मारू शकत नाही.
मोदींचा फोटो पाहिला, मोदींचा फोटो पाहिला, मोदी साहेबांचा फोटो पाहिला, तुमची संघटनेने त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. काय बोलले होते ते?
एकदा नाही दोनदा. आणि मोदी साहेबांनी दुसऱ्या वेळेस पण सांगितलं, पहिल्या वेळेस त्यांनी समजून घेतलं, अर्धा तास काय काय अडचण आहे काय नाही काय सगळं समजून घेतलं, मान्य केलं. आणि खालच्या त्यांचे जे राज्यमंत्री आहेत त्यांना सांगितलं की अर्थमंत्र्यांकडे जा, यांचा प्रश्न सोडवा. दीड वर्ष झालं सुटला नाही. दुसऱ्यांदा भेटलो आणि त्यावेळेस त्यांनी छातीवर हात ठेवून सांगितलं, मी तुमचा प्रश्न सोडवणार, मी तुमच्या पाठीशी उभा राहणार. याला चार वर्ष झाली, चार.
चार वर्ष होऊन गेले.
हो.
आत्ताची भूमिका तुमची काय?
आणि
अजूनही हो सरकार किती पुढे लोटणार?
आम्ही आम्ही आमचा हक्क मिळेपर्यंत भांडणार आणि भांडणार भांडणार.
सर, एक छोटासा प्रश्न आहे. आज म- या आंदोलनामध्ये प्रामुख्याने अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात सहभागी होते, पण त्यांचा काय प्रश्न आहे आणि तो कसा मार्गी लागेल?
हो. नाही, त्यांचाही प्रश्न अजून वेगळा आहे. म्हणजे पेन्शनर तर ते आहेतच, परंतु मधल्या काळात काही लोक सेवानिवृत्त झाले, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड वेळेवर भरला नाही, त्यांना पेन्शन मिळालं नाही. अनेक लोकांची ग्रॅज्युटी अडकलेली आहे. कारखान्याचा प्रश्न पूर्ण तो वेगळा आहे. खरं म्हणजे या सगळ्या परिस्थितीत कारखाना जो आज आलाय याला हे सगळे लोक जबाबदार आहेत, नाकारता येणार नाही. आणि या सगळ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. जसा त्यांचा तसा विडी कामगारांचा. अहो आठशे रुपये ती बाई पेन्शन घेते, दुःख काय दिला विचारात घ्या. ती बा ती बाई आठशे रुपये पेन्शन घेते. माझ्याकडे एक बाई साडेआठशे रुपये पेन्शन घेते आणि तिला महिन्याला औषधं लागतात साडेबाराशे रुपयाची. सोलापूरला मी एका सभेत बोलत होतो, एक बाई मध्येच उठली आणि म्हणली, भाऊ तुम्ही बोलताय खरं आहे, मला डायबिटीस आहे, मला बीपी आहे, मला साडे सव्वीसशे रुपयाची औषधं लागतात आणि मला हजार रुपये पेन्शन मिळते. वरच्या पैशासाठी त्यांना कुठंतरी श्रम करावे लागतात, लोकांच्या शेतात जावं लागतं, कुठं खुरपणीला जावं लागतं. आणि काही काही बायांची परिस्थिती अशी की वय पाहून तो मालक सुद्धा म्हणतो म्हातारे तू नको येऊ. काय करावं त्या बाईंना? अशा अवघड परिस्थितीत आज देशातले ब्याऐंशी लाख लोक जगतायत साहेब. आणि तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या लोकांचं दुःख शासन दरबारी मांडण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा.
Sanket Avari, C news Marathi, Akole.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.